नमस्कार, गोकुळ दूध संघाच्या वतीनं आपलं हार्दिक स्वागत. जनावरांचे रवंथ किती महत्त्वाचे आहे आणि ते दूधवाढीसाठी किती उपयोग आहे याच्याविषयी आपण थोडी चर्चा करणार आहोत. आता ही जनावरं आपल्यासमोर दिसतात, ही चरायला सोडलेली आहेत. जनावर चरायला सोडणे असं नाही, जनावर चरायला सोडली पाहिजे, कारण का जनावर जर मुक्त गोट्यात असतील किंवा चरायला सोडली तर ते त्यांचं रक्ताभिसरण चांगलं होतं आणि दूध वाढीला चालना मिळते. पण खऱ्या अर्थानं या जनावरांच्याकडे बघितलं तर यांना एकाच प्रकारचा चारा मिळतो. आता ओला चारा मिळतो, यांना सुका चारा मिळत नाही. आणि ओला आणि सुका चारा जर एकत्र केला तर त्यांची पचनक्रिया चांगली होते आणि पचनक्रिया चांगली झाली तर शोषण चांगलं होतं. शोषण चांगलं झालं तर रक्तवाढीला चालना मिळते. रक्तवाढीला चालना मिळाली तर दूध वाढीला चालना मिळते. आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं होतं की 250 ते 500 लिटर रक्त कासेपासून हृदयापर्यंत फिरल्यानंतर 1 लिटर दूध तयार होतं. मग जनावरचं जर दूध वाढायचं असेल तर त्याला सतत चारा देऊन उपयोगाचं नाही, कारण का सतत जर चारा दिला जनावरला तर त्याला रवंतला वेळ मिळत नाही. साधारणपणे तास 2 तास चरायला सोडली तर ठीक आहे, सकाळी 8 ते 10 वाजेपर्यंत. तर त्यानंतर ती दिवसभर संध्याकाळपर्यंत त्यांनी रवंथ केली पाहिजे. संध्याकाळी बघा, जनावरं चरून आली किंवा चारा खाला तर संध्याकाळी निवांत बसलेले असतात आणि निवांत बसल्यामुळं रात्रभर त्यांची रवंथ होते आणि रात्रभर रवंथ झाल्यामुळं सकाळी जे दूध असतं ते प्रत्येक जनावरचं जास्त दूध असतं. आणि संध्याकाळी जर आपण बघितलं तर अशी जर जनावर दिवसभर चरायला सोडली तर संध्याकाळी त्यांचं दूध कमी असतं, कारण का त्यांना रवंतला वेळ मिळत नाही. जनावराच्या शरीराची रचनाच अशी आहे की त्याच्या पोटामध्ये 4 कप्पे आहेत. माणसाच्या शरीराची रचना वेगळी आहे आणि जनावराच्या शरीराची रचना वेगळी आहे. माणसानं खाल्लं तर त्याची पचनक्रिया एकसारखी सुरू होते, पण जनावराची पचनक्रिया तशी नसते. जनावर आधी आधी चारा खातं, चारा खाल्ल्यानंतर त्याला खऱ्या अर्थानं वरचे दात नसतात, त्याला तोडता येत नाही खऱ्या अर्थानं चारा, आणि ते दाढेनं चावतं, अर्धं कच्चं चावतं आणि गिळतं. गिळल्यानंतर रुमेन नावाचा जो कप्पा आहे त्यामध्ये ते साठवतं आणि त्यामध्ये जे जीवाणू आहेत ते चाऱ्याचं विघटन करतात. विघटन केल्यानंतर साधारणपणे तासा दीड तासानं तो चारा परत रवंतला येतो. रवंथ जर जनावरची नाही झाली तर दूध वाढीला आपल्याला चालना मिळत नाही आणि दूध जेवढ्या प्रमाणात पाहिजे तेवढ्या प्रमाणात दूध आपल्याला मिळत नाही. बघा, एक जनावर जेव्हा रवंथ करतं तेव्हा एक घास जेव्हा रवंतला काढतं तेव्हा दुसऱ्या तिसऱ्या येताची रेडी पाडी असेल तर ती 38 ते 40 42 वेळात एक घास चावते. आणि तिथून पुढे जर तिसऱ्या येताच्या पुढची जर गाय म्हैस असेल तर ती 48 ते 50 वेळा एक घास चावते. म्हणजे एक घास इतक्या वेळा रवंथ करते आणि रवंथ केल्यानंतर मग ते जाळीपोटामध्ये जातं. जाळीपोटामध्ये काही घटक शोषले जातात. त्यानंतर लहान अंतराकडे गेल्यानंतर तिथं कॅल्शियम शोषलं जातं आणि असे वेगवेगळ्या कप्प्यामध्ये वेगवेगळे घटक शोषले जातात आणि मग सगळे घटक शोषल्यानंतर त्याचं रक्तामध्ये रूपांतर होतं आणि रक्तामध्ये रूपांतर झाल्यानंतर मग ते रक्त जेवढं फिरेल तेवढं दूध वाढीला चालना मिळतं.
आणि जर आपण नुसता एकसारखा चारा दिला तर त्याची रवंथ होत नाही आणि चयापचय क्रिया बिघडते. त्याच्यामध्ये वाळलेला चारा नसतो, मिक्स चारा नसतो आणि विविध घटकाचा चारा नसतो. वास्तविक भारतात चरायला सोडलं तर एकाच प्रकारचं गवत आपण दिवसभर चारत असतो आणि हे शरीराला पोषक नाही आणि दूध वाढला हे पोषक नाही आहे. म्हणून जनावराला मिश्र आहार दिला पाहिजे, संयुक्त आहार दिला पाहिजे, संतुलित आहार दिला पाहिजे. आणि असा आहार जर दिला आणि तो आहार दिल्यानंतर त्याला जर रवंता विश्रांती दिली तर खऱ्या अर्थानं त्याचं पचन चांगलं होतं. पचन चांगलं झालं, शोषण चांगलं होतं आणि रक्तवाढीला चालना मिळून दूध चांगलं वाढतं. बघा, जनावरचे चार कप्पे आहेत, जर जनावर नुसतं खात राहिलं आणि रवण जर नाही केली तर तो जो चारा आहे तो चारा पुढे ढकलला जातो आणि पुढे ढकलला झाल्यानंतर शोषण होत नाही आणि त्याचं शेण तयार होतं आणि ते शोषण न झाल्यामुळं रक्त तयार होत नाही. आणि म्हणून दूध उत्पादकांना एक विनंती आहे सर्व गोकुळ संघाच्या वतीनं की आपण सर्वांनी जनावर चरायला सोडा, पण तास दोन तासाच्या वर जनावर सोडू नका. भर उन्हामध्ये जर जनावर चरायला सोडलं तर उष्णतेनं त्याचे अंगाची लाही होते, टेम्परेचर वाढतं, त्याचाही दूध कमी होण्यावर परिणाम होतो. आणि तास दोन तास चरायला सोडून त्यांना परत घरात गेल्यानंतर, गोट्यामध्ये गेल्यानंतर त्यांना अजून संमिश्र आहार पण थोडा दिला पाहिजे, ओला आणि वाळलेला मिक्स चारा दिला पाहिजे. त्याच्यामुळं त्यांचं पचन चांगलं होईल, म्हणजे रवण चांगली होईल आणि रवण चांगल्यामुळं पचन चांगलं होईल, शोषण चांगलं होईल आणि दूध वाढीला आपल्याला चांगली चालना मिळू शकते. धन्यवाद.
अशाच माहितीसाठी Gokul Milk Official या आपल्या गोकुळ संघाच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि पुढे येणाऱ्या व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन दाबा. म्हणजेच नवनवीन माहितीचे व्हिडिओज लगेच आपल्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.